नमस्कार मंडळी, आज आपण करतोय ढोकळा. आज खमण ढोकळा करणार आहे आज आपण, आणि आज आपण झटपट खमण ढोकळा करणार आहे. का करणार आहे ते सांगते सुद्धा. आज माझ्या घरी कार्यक्रम आहे, तर हे 5 किलोचे लाडू केले, याची रेसिपीसुद्धा दिली, तीसुद्धा बघा. आणि तर मी आणली ही 4 पाकिटं, म्हणजे अर्धा अर्धा किलोची 4 पाकिटं आणली. मला एवढा ढोकळा करायचा आहे आणि तोसुद्धा अगदी परफेक्ट झाला पाहिजे, झटपट झाला पाहिजे, यासाठी मी आणली होती ही रेडी टू मिक्सची पाकिटं. ही काय माझं पेड प्रमोशन नाही आहे, परंतु मी ही रेडी टू मिक्सची पाकिट आणली होती. तर सगळ्यात आधी काय करायचं, ज्या भांड्यात ढोकळा करायचा आहे ते त्यामध्ये पाणी घालायचं आहे, वाफवायचं आहे त्यामध्ये आणि गरम करायला ठेवायचं आहे. ढोकळा प्लेटला पण ग्रीस करून ठेवायचं आहे. आता सगळं मिश्रण एका वेळेस आपण मिक्स करून ठेवायचं नाही, जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं आहे. तर मी 2 वाट्या मिश्रण घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सरसरीत असं मिश्रण करायचं आहे. फार घट्ट नको, फार पातळ नको, सरसरीत असं मिश्रण झालं पाहिजे. आणि तेल जरूर घाला, कारण त्याने काय होतं, आपला ढोकळा जो आहे ना तो घसात फसत नाही, आतून छान नरम होतो. तर अशा तऱ्हेने आपलं मिश्रण तयार केलेलं आहे. तर मी 2 प्लेट पुरतं एका वेळेस भिजवून घेतले, पुढच्या 2 प्लेटला पुन्हा भिजवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर हे मिश्रण आपण प्लेटमध्ये घालून घेऊया, एकसारखं करून घेऊया आणि ढोकळा वाफवायला ठेवूया. आता ढोकळा वाफतो त्यांना पण लक्षात ठेवायचं आहे, ढोकळा वाफवायला एवढ्या मोठ्या प्लेट जेव्हा वाफवायला आपल्याला एक 18 ते 20 मिनटं लागतात. त्यामुळे 15 मिनटं तर पहिले उघडून बघायचं नाही, 15 मिनिटांनी उघडून बघायचं. ढोकळा एकदाच व्यवस्थित वाफला गेला पाहिजे. जर वाफला गेला नाही, थंड झाल्यावर पुन्हा ठेवला ना तर तो कधीच वाफवला जात नाही, व्यवस्थित फुलूनसुद्धा येत नाही. त्यामुळे 18 ते 20 मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे, त्यानंतर तो चेक करायचा आहे. तर बघा 18 ते 20 मिनिटांनी मस्त वाफवला गेलेला आहे आणि त्यानंतर चेक केल्यावर व्यवस्थित तो शिजला गेलेला आहे. आता फोडणी करायची. तो फोडणी करताना तेल घालायचं आहे. मला अजून 2 वेळा फोडणी करावी लागली, पण तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, त्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आणि त्यानंतर आपण उभ्या चिरून मिरच्या घातलेल्या आहे आणि मस्तपैकी आपली खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची. तर फोडणीतच काही जण पाणी आणि साखर टाकतात, मी मात्र आपल्या ढोकळ्यावर थोडं थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही, कारण खूप ओला झालेला मला आवडत नाही. आणि तसंही मी सकाळी पुष्कळ दुपारी केला आणि संध्याकाळी कार्यक्रम होता, त्यामुळे मी त्यावर अगदी थोडं थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. त्यामुळे तो आतून नरम होतो आणि खूप ओलसरसुद्धा होत नाही. आणि ही फोडणी मात्र थोडंसं ढोकळा आपला थंड झाल्यावर घालायची. तर ढोकळा थंड झाला की त्याच्या व्यवस्थित आपण तो कापून घेतलेला आहे. बघा हातानेच अगदी सुटलेला आहे तो व्यवस्थित, म्हणजे तो व्यवस्थित आपला शिजला गेला आहे. वरतून फोडणी घालायची की आपला खमण ढोकळा तयार होतो किंवा खमण तयार होतो. तर असा हा खमण तुम्हीसुद्धा करून बघा आणि रेडी टू मिक्सच्या पाकिटांनी तो अगदी व्यवस्थित होतो. Thank you.